नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटा मायणी रोडवर नागेवाडी पुलाजवळ एका अज्ञात इसमाचा मृत्यू झालेल्या अवस्थेत पडलेला आहे, अशी माहिती विटा पोलिसांना दूरध्वनीवरून माहिती मिळाल्यानंतर विटा पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक पूजा महाजन येळेकर मॅडमसह विटा पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. यावेळी त्या पुलावर बग्यांची मोठी गर्दी झाली होती, तर काही येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांनी सुद्धा गर्दी केली होती. या ठिकाणी नागरिकांचे वेगवेगळ्या चर्चेला उधाण आलेलं होतं. विटा पोलिसांनी घटनास्थळी जात रुग्णवाहिकेला पाचारण करून सदर तरुण इसमाचा मृतदेह विटा शहरातील सांगली रोड येथील ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी PMसाठी पाठवण्यात आला. सदर मृतदेहाची ओळख आणि त्याच्या नातेवाईकांची ओळख पटवण्याचं काम विटा पोलिसांनी तपासाची चक्र वेगानं फिरवत नातेवाईकांचा काही तासातच शोध घेतला. सदर मृतदेह खानापूर तालुक्यातील घानवड येथील असल्याचं समजलं आहे. सदर त्याचे नातेवाईक तिथेच असल्याचं समजलं. त्यावेळी त्यांच्या नातेवाईकांना या संदर्भात विटा पोलिसांनी माहिती दिल्यानंतर अमोल पारशे वय वर्ष 30 असं समजलं. काही तासातच विटा पोलिसांनी या अनोळखी मृतदेहाच्या तरुणाच्या नातेवाईकांचा शोध लावल्याने सदर मृतदेह विटा ग्रामीण रुग्णालय PMसाठी आणण्यात आला. याचा मृतदेह त्याचा मृत्यू कसा झाला हे मात्र समजू शकलेलं नाही. तरी PM report आल्यानंतर सविस्तरपणे त्याचा मृत्यू कशामुळे झाला हे स्पष्ट होईल, अशी माहिती विटा पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. पुढील तपास विटा पोलीस अधिकारी करत आहेत.